मित्रांनो, आपल्या पनवेलमधील एक असं हिडन जेम जिथे मिळणारे हे unique types of delicious cheese cakes तुम्हाला संपूर्ण नवी मुंबईमध्ये अजून कुठेच नाही मिळणार. I am talking about Sio's Cheese Cake House, जे पनवेल रेल्वे स्टेशन पासून फक्त 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. इथे डेली फ्रेश चीज केक्स बनवण्यामागचं एकमेव कारण म्हणजे ते सेम डे इव्हिनिंग पर्यंत सोल्ड आउट होऊन जातात. ह्याचे ओनर अपर्णा आणि निलेश हे स्वतः ट्रॅव्हल ब्लॉगर्स आहेत, ज्यांनी आतापर्यंत जवळपास 25 कंट्रीज एक्सप्लोअर केल्यात आणि तेव्हाच जपानमधील एका गावातून एका आजीकडून ह्या ओरिजिनल जॅपनीज चीज केकची रेसिपी त्यांनी इथे आणली आणि मग त्याच गावाचं नाव ह्यांनी ह्यांच्या कॅफेला दिलं. इथले बास्क चीज केक्स ह्या रेंजमध्ये तुम्हाला अजून कुठेच मिळणार नाही, कारण त्याचे इन्ग्रेडियंट्स हे स्क्रॅच पासून बनवतात. त्या चीज केक्सचा फ्रेशनेस, त्याची टेस्ट आणि क्वालिटी टॉप नॉच आहे. जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे चीज केक लवर्स असाल तर ही प्लेस आपल्यासाठी एक हेवन आहे. आणि ह्याच सोबत इथलं क्लासिक हॉट चॉकलेट आणि ओरिजिनल तिरामिसू पण एकदा नक्की टेस्ट करा. सो ही डिलिशियस ट्रीट एन्जॉय.